गुड मॉर्निंग सगळ्यांना. बाहेर छान असं चकचकीत ऊन पडलेलं आहे बघा. आणि माझा विचार चाललाय की आता ही ही जी बघा जास्वंद आहे की नाही, ह्याची फुलंच बिलकुल हाताला येत नाहीत म्हणजे देवपूजेसाठी. मग खाली ऑलरेडी काही फांद्या कट केलेत ना, त्या फुटलेत. मग तिथं जर कळ्या आल्या ना तर आपल्याला देवपूजेसाठी फुलं होतं ते. म्हणून डोक्यात चाललंय की वरचं सगळं ते कट करून घ्यायचं आणि थोडंसं झाडातली स्वच्छता. आणि बरेच दिवस झालं ना आता आपल्या झाडांना फुलं लागण्याचं थोडं प्रमाण कमी झाले. मग देवपूजेला आपल्याला रोज फुलं लागतात ना, तर आज ना सगळ्या झाडांना म्हणलं कुंडीतल्या रोपांना वगैरे DAP घालून घ्यावं. जर DAP मला प्रोडक्ट मिळालं तर मी टॅग करून नक्की देईन, पण नसेल तर जरी मला टॅग नाही मी प्रोडक्ट केलं तरी तुम्ही तुमच्या जवळ जे कुठलं काही असं फुलाची झाडं वगैरे भेटतात ना, जिथं नर्सरी असते तिथं जाऊन त्यांच्याकडे DAP मागू शकता, देतात ते. अगदी एका कुंडीसाठी एक 7-8 7-8 असे साबुदाणासारखे दाणे असतात ते टाकायचे, म्हणजे फुले येण्याचं प्रमाण छान होतं. तर चला दाखवते कसं कसं झालंय आज आपल्या गार्डनमध्ये ते. थंडी वाजत होती त्यामुळे आज काही सकाळी येऊन इथलं झाडलेलं नाही, त्यामुळं हे आपल्या जास्वंदीचा पाला पडलाय. पण आता हे पण थोडंसं मला सुटसुटीत करून घ्यायचंय, म्हणजे जास्त फांद्या झाल्यात ना ते कमी करते त्याच्या. पण पाणी पण द्यायला आलंय खरं तर. कुंडीतलं दाखवते अगोदर तुम्हाला. हे बघ, काही कुंडीत ना असं गवत उगवलंय. ह्यात गुलाब आहे आणि ह्या कुंडीतला एक गुलाब, पिवळा बटन गुलाब होता तो जळला आहे. ह्याच्यात दुसरं झाड लावायचे. आता हे बघा, सगळ्याला शेणखत वगैरे आज घालून घेणार आहे मी. हे किती सुंदर फुलं आले बघा आपल्या जास्वंदीला, खूप मस्त. इथं पण एक आहे, कुंडीतच आहे बरं का. आज हे जरा छोटं, थंडीमुळे मला वाटतं की फुलं छोटी यायला लागलीत. आणि ही बघा असा पांढरा मवा आलाय. आता ह्याच्यासाठी मला औषध मारावं लागेल. आणि कुंडीतली माती पण सुकली. आणि ज्यावेळेस तुम्ही DAP वगैरे घालता ना त्यावेळेस सुकलेलीच माती पाहिजे. ते आधी DAP टाकायचं आणि मग पाणी घालायचं, म्हणजे ते विरघळून मुळ्या सगळ्या पिळून घेतात. आणि हे बघा हे अशी झाले. आता ह्या कुंडीत पण बघा किती गवत उगवलंय आपल्या. ह्याच्यात आहे गुच्छची लाल जास्वंद. आणि हे पण बघा कसला सुंदर गुच्छ आलाय बघा ह्याला. खूप म्हणजे खूप भारी दिसतंय, किती फुलं सुंदर आलेत. आणि ह्याला छान आता बघा इथून सगळीकडून गुच्छ वगैरे निघायला लागलेत. तर असं सगळ्याच कुंड्या सुकलेत, सगळ्याच काम करायचं आज मला. डोळ्यानं बघायला ना, डोळ्यांनी बघायला एक नंबर दृश्य आहे हे. आणि हा बघा आपला ब्लॅक रोज, कसलं सुंदर फुलं आलं, एवढं सुंदर स्ट्रक्चर आहे ना त्याचं. आणि इकडं पण एक ब्लॅक रोज उमललाय. तशी भरपूर फुलं आहेत, पण मला हवी तशी म्हणजे वाटत नाही की आणखीन फुलं पाहिजे होती. इकडं आपल्या बघा छान अशा या गुलाबी रंगाच्या शेवंतीला पण आज भरपूर फुलं आले, 3 फुलं आहेत. हे बघा. हे. आणि कळ्या पण हो का भरपूर कळ्या यायला लागलेत, म्हणून DAP घालायचे.
आपल्या पिवळ्या जास्वंदीला पण बघा भरपूर फुलं आलेत. थंडीमुळे थोडी उशिरा उमलतेत पण येतात भरपूर फुलं. घराच्या त्या बाजूच्या पण कुंड्या दाखवल्या तुम्हाला. तर घराच्या या बाजूला म्हणजे आपल्या इकडे केळीचं झाड आहे ना, त्या बाजूला सुद्धा अशा बऱ्याचशा कुंड्या आहेत माझ्या. म्हणजे ही तिकडे थोडीशी शोची आहेत जास्तीची झाडं आणि 2 गुलाब आहेत, तर त्याला पण बहुतेक फुलं आलेत. हे बघा इथं आहेत सुंदर बटन गुलाब आहे ते पण. आणि केळी तर दाखवलीच आहे, परत एकदा निवांत कधीतरी दाखव. चला मस्त अशा गप्पा गोष्टी खूप मारून झाल्या, आता खऱ्या कामाला सुरुवात करूया. कुंडीत जे काही गवत उगवलं होतं ते सगळं काढून घेतलं आणि एका खुरप्याच्या मदतीनं ना ही सगळी माती उकरून घेतली, जेणेकरून माती सुद्धा छान असा मोकळा श्वास घेईल. छान ऊन वगैरे लागलं की माती कोरडी होईल, त्याच्यात काही फंगस वगैरे असेल, बुरशी असेल तर ते सगळी निघून जाईल. म्हणून माती अशी अधूनमधून महिन्यातून कमीत कमी 2 वेळा तरी कुंडीतल्या रोपांची माती खुरपं किंवा तुमच्याकडे जे काही साहित्य असेल त्याने उकरून घ्यायची. खत भले तुम्ही महिन्यातून 2 वेळा घाला नका घालू, पण माती मात्र खुरप्याच्या साहाय्याने उकरलीच पाहिजे. कारण कुंडीत झाडं म्हटलं की एकतर त्यांच्या मुळ्या वाढण्यासाठी त्यांना हवी तितकी जागा भेटत नसते, त्यामुळे त्यांना अधूनमधून थोडीशी माती मोकळी केली की वाढ होण्यासाठी मदत होते. मी कुंडीतल्या रोप्यासाठी कमीत कमी 2-3 महिन्यातून 3 वेळा तरी शेणखत घालते आणि महिन्यातून एकदा DAP घालते. त्यामुळे काय होतं की कुंडीतल्या जे रोप आहेत ना माझी, त्यांना सुद्धा नेहमी फुलं असतात. म्हणजे बघा हे सगळं तुम्हाला का सांगतेय, जर आता माझ्याकडे जर तुम्ही बघितलं तर आपल्या म्हणजे खाली जमिनीत लावण्यासाठी सुद्धा माझ्याकडे भरपूर जागा आहे आणि तरी पण कुंडीत सुद्धा आता खालची जागा कमी झाली आहे, म्हणजे तिथली झाडं लावून लावून सगळी जागा संपून गेली आहे. तर मग मी काही रोप आहेत ना, असं जे झाडं प्रेमी आहेत त्यांना कळेल की नर्सरीत गेलं म्हटलं की घेऊन येतो, मग जागा नाही म्हटलं की अशी बरीच रोपं मी कुंडीत लावलीत. साधारणतः 30-35 कुंड्या असतील माझ्या आणि 8 ते 9 प्रकारच्या जास्वंद असतील. तर मग मी काय करते की ह्या कुंडीतल्या ज्या जास्वंद किंवा इतर झाड आहेत ना, मग त्यांना अधूनमधून ना असं शेणखत घालत असते. शेणखतामुळं म्हणजे जी फुलं झाड आहेत ना त्यांना खाद्य भरपूर लागतं. तुम्ही जितकं त्या फुलझाडांना खाद्य द्याल ना तितकं ती आपल्याला फुलं देतात, असं त्यांचं आहे. आणि म्हणजे बघा फुलं येतात म्हटलं की त्यांना एनर्जी ही जास्त लागत असणार, हे ओळखूनच जायचं आपण. म्हणून मग आपल्या किचन मधलं जे काही कंपोस्ट वगैरे असतं ना ते सुद्धा, म्हणजे ओला कचरा जो असतो ना त्याचा सुद्धा निचरा करून छान असं आपल्या झाडांना खत कंपोस्ट करून घातलं ना तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या कुंडीतल्या रोपांसाठी फायदा होईल. आणि महत्वाची गोष्ट जी सांगत होती म्हणजे बघा बऱ्याच जणांकडे असं असतं की खाली जागा नसते बघा फुलझाडं लावण्यासाठी, म्हणजे तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा जागा कमी असेल अवतीभोवती तर मग झाडं ही कुंडीतच लावावं लागतात. मग अशा वेळेस जर कुंडीत झाडं लावली की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमच्या झाडांना फुलं का येत नाहीत. तर कुंडीतल्या झाडांची जरा विशेषतः निगा राखावी लागते, म्हणजे काळजी घ्यावी लागते. ती काळजी जास्ती काही नाही, शेणखत घाला किंवा NPK अधूनमधून घाला किंवा DAPचे एक 7-8 7-8 दाणे महिन्यातून 2 वेळा घाला. अशा पद्धतीनं तुम्ही काळजी घेतली की मग मस्त असं फुलं येतात.
हा.
पाईप सगळा घे ओढून.
त्याचबरोबर आपण केळी खातो, त्याची सालं सुद्धा पाण्यात मिक्स करून त्याचं पाणी सुद्धा तुम्ही झाडांना वापरू शकता.
नाही.
काय खरंच चांगली करायची.
नाही. ए, तुला माहिती आहे का, त्या झाडात चार पाच ह्याच्या अख्खे मी टाकून आली. टाक नाही तर बस मी चांगली तासाला.
येऊ कर ना, एवढा गडी घालायला सांगितलं नाही तुला. अरे घे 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 पुरा. मग या चावल्या
मुंग्या चावल्या तर चावल्या,
आम्हाला नाही त्या चावत.
आम्हाला मला हाताला किती चावल्यात मुंग्या मगाशी.
आईच्या पाठीला ही चावल्या, अंगावर चढल्या होत्या आईच्या.
कुठून फाटा सगळं अंगावर पडलं होतं. सगळा ब्लॉग आजचा किशीवर. किशीने केली बाळान माझी स्वच्छता. किशी बाळ माझं किती काम करते, हाड दिसच तर पराठा जिरला. उचल बाळ, उचल गो सोनू माझं. पिल्लू असू दे, मैत्रिणींना कळू दे किशू कशी घरी काम करते. मग त्यांची मम्मी म्हणणार बघा कृष्णप्रिया कशी घरी काम करते. असंच मम्मीला काम करू लागायचं असतं. त्या बी अशा काम चुकार असल्या तर मम्मी त्यांची दाखवल ना ती घरी काम करते म्हणून. उचल बाळा, असू दे,
नाही नाही, मम्मी काय कर, तिथं जाऊन दाखवून या. एवढं सगळं कृष्णप्रिया एकटीने टाकून आली.
उचल बाळा तसं करून.
नीट टाक पुढं.
मस्त बघा राडा उचलायला लावलाय पप्पांनी सगळा. नुसती भांडण करते. मोबाईल बघायचं म्हणल्यावर तेवढे एका मनाने बघते ना तर सारखे भांडणं चालू असतं. कशी कामाला पप्पांनी झुपलेत आता उन्हातानाच.
मी नाही ना.
जा राहिलंय अजून, उचल पटापटा. बस की नाही खाताना म्हणते का बस की. तो तुला झाडून काढायला लावले पप्पांनी ही सगळं कट अंगण.
कुठलं?
हा तुम्हाला वाटेल हे मध्येच लेकींचं काय होतं, तर आत घरात बसून या थोडंसं दंगा घालत होत्या म्हणून त्यांच्या पप्पांनी त्या दोघींनाही बाहेर बोलवलं होतं आणि माझं जे काही निम्मार्ध काम राहिलेलं होतं पेंडिंगला ते सगळं ओरडून त्यांच्या दोघीकडून करून घेत होते ते. असा चेष्टा मस्करीचा भाग असतो. तुमच्या घरात ही दोन मुली असतील तर तुम्ही समजू शकता की मुली म्हटलं की असं थोडंफार दंगा मस्ती घरामध्ये चालतच असते बहिणी बहिणींची. परंतु खरं सांगू, आठवलं म्हणून एक गोष्ट सांगते, एक तरी बहीण असावी बरं का हक्काची, भारी असतं असलं म्हणजे एकमेकीचं शेअर करता येतात सगळ्या गोष्टी, सुखदुःख एका स्त्रीला एका स्त्रीची सुखदुःख चांगल्या प्रकारे कळतात असं मला वाटतं पुरुषांपेक्षा. चला असो, मस्त असं बघा तुमच्याशी बोलत बोलत इथं झाडून वगैरे काढलं. एवढा सगळा कचरा म्हणजे असा 7-8 वेळा कचरा नेऊन टाकला आणि गार्डन आपलं स्वच्छ केल्यानंतर कसं दिसत होतं हे उद्या दाखवेन मी, कारण झालं असं की माझ्या हाताला गांडणी चावली.
कसली चावली बघ की. बस की बस की.
सरळ कर बोट, सरळ बोट कर.
अयो
बघ कसं हे झालंय. थांब जरा. सरळ आता तर कर.
होलच पडलं तिनं हाताला माझ्या.
हातात माझ्या आईची.
केवढी पोळी बघितलं तिथं.
खाली जा, या जाऊ नका हो आता.
हा, खाली आहे होय ह्याच्या.
मत असणार त्याच्यात.
हा, बारकी पोळी आहे, त्याला ती माग.
जिथं आता तुम्हाला इथं गाण्याची पोळी दिसतेय ना, तिथल्या झाडाचा या सुकलेला पाला काढत होते. म्हटलं झाडणाबरोबर झाडून जाईल तो सुकलेला पाला म्हणून, पण कराय गेले का आणि झाले एक हाताला गांणी चावली. आणि इथं बघू शकता तुम्ही हात माझा सुजून किती बंब असा झालेला आहे. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.